नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा किंवा स्ट्रीट फूड म्हणा असा एक मस्त असा भाताचा प्रकार, वेगळा प्रकार राईस करणार आहोत. यापूर्वी आपण अनेक प्रकारचे भाताचे प्रकार केलेले आहेत. वेगवेगळे मसाले भात केले आहेत, तवा पुलाव आहे, व्हेज पुलाव आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारचे भात केले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन जर प्लेलिस्टला राईस विभाग ओपन केला तर त्यात तुम्हाला हे सगळे भाताचे प्रकार बघायला मिळतील. आज आपण शेजवान फ्राईड राईस करणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण शेजवान फ्राईड राईस करतोय, त्याच्यासाठी मी इथे दीड कप एवढा फुल राईस घेतलाय. आपण पुलावाला बिर्याणीला वापरतो तसा हा फुल राईस घेतलेला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी इथे मी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, पिवळ्या रंगाची आणि लाल रंगाची ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, साधारण तीन ते चार टेबलस्पून एवढे असेल. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक गाजर स्वच्छ धुवून सोलून त्याचे पण बारीक फोडी करून घेतलेले आहेत. कोबी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. अर्थातच या सगळ्या भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आणि घरात जसं अवेलेबल असेल त्यानुसार ते प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. कांद्याच्या पातीचा कांदासुद्धा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये अजून फरसबी घालू शकता, बीन्स किंवा कॉर्न घालू शकता. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये खूप वेगवेगळी व्हेरिएशन करू शकता. आता यामध्ये चवीसाठी आपल्याला काय काय घालायचं आहे, तर इथे शेजवान चटणी घेतलेली आहे, ती आपल्याला दोन टेबलस्पून घालायची आहे. रेड चिली सॉस एक टेबलस्पून, डार्क सोया सॉस एक टेबलस्पून टेबलस्पून सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं, त्यामुळे नंतर भातात मीठ घालताना आपण ते लक्षात ठेवायचं. एक टेबलस्पून एवढं विनेगर घालणार आहोत. आठ दहा लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक इंच आल्याचा तुकडा त्याचेही बारीक काप करून घेतलेले आहेत. मीठ स्वादानुसार घालायचं आहे. काळ्या मिरीची पूड अर्धा टीस्पून एवढी घेतलेली आहे. टोमॅटो सॉस किंवा केचप काहीही चालेल, दोन टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. एक टीस्पून साखर आणि इथे तीन टेबलस्पून एवढं कुकिंग ऑइल घेतलेलं आहे. एवढ्या साहित्यामध्ये आज आपला हा शेजवान फ्राईड राईस मस्त तयार होणार आहे.
आपण व्हेज फ्राईड राईस करतोय, त्यासाठी दीड कप जे तांदूळ घेतले होते त्याच्यात दुप्पट एवढं पाणी घेऊन उकळायला ठेवलं होतं. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि एक चमचाभर एक टीस्पून एवढं खाण्याचं तेल घालून पाणी उकळायला ठेवलं होतं. पहिल्यांदा हे तांदूळ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये मुरवत ठेवायचे आणि नंतर उकळत्या पाण्यामध्ये भा-, तांदूळ घालून झाकण न ठेवता आपण अशा पद्धतीने मोकळा भात शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान मोकळा झाला आहे. भात आपल्याला पूर्णपणे शंभर टक्के शिजवायचा नाहीये, ऐंशी टक्के शिजवायचा आहे. आपण असं दाबून बघितल्यावर त्याचे दोन तुकडे होत आहेत. असं झाल्यावर गॅस बंद करायचा आणि चाळणीत भात उपसून ठेवायचा. उपसल्यावर खाली हे पाणी येतं, भाताची पेज म्हणतात याला. यामध्ये सगळे भाताचे जीवनसत्व आलेले असतात, त्यामुळे फेकून द्यायचं नाही. त्यामध्ये तुम्ही साजूक तूप आणि मीठ मिरपूड घालून ते पिऊ शकता, अतिशय पौष्टिक आहे. किंवा कणिक भिजवायला वरणामध्ये, आमटीमध्ये, कशामध्येही याचा वापर करू शकता. पॅन गरम करायला ठेवलंय, त्यात हे तेल घेतलंय ते घालूया. तेल तापायला ठेवलं होतं, त्यामध्ये लसूण चिरलेला, बारीक चिरलेला तो घालूया. लसूण भरपूर घालायचं. आलंही घालते आहे, थोडंसं परतून घेऊया. त्यामध्ये हा कांदा घालूया. त्यामध्येच हा कांद्याच्या पातीचा spring onion, त्याचा हा कांदा चिरून घेतलेला आहे तोही घालते. गाजर घालूया. गाजर शिजायला थोडा वेळ लागतो, पण आपल्याला यातली कुठलीच भाजी अगदी पूर्ण गाळ शिजवायची नाहीये, कारण थोडासा क्रंच लागला तर भाजीचा जास्त चांगला वाटतो भातात. कोबी पण घालूया, लांब लांब कापून घेतलाय बघा कोबी. मीठ घालूया. मिठामुळे थोडंसं कांद्याला पाणी सुटेल आणि आपल्या भाज्या लवकर शिजतील. कांद्याची पात घालूया थोडी थोडी वर गार्निशिंग करायला ठेवते आहे. रंगीबेरंगी काय सुंदर दिसतंय नाही का? आता याच्यावर एक दोन मिनिटं आपण झाकण ठेवूया, कारण जरा गाजर शिजायला वेळ लागतो, म्हणून दोन मिनिटं झाकून ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. अगदी दोन ते तीन मिनिटंच आपल्याला वाफवायचंय, कारण आपल्याला भाज्यांना क्रंच राहिलेला पाहिजे. आता यामध्ये आपण पिवळ्या रंगाची आणि लाल रंगाची जी ढोबळी मिरची चिरून घेतली आहे ती घालूया. ढोबळी मिरची शिजायला वेळ लागत नाही म्हणून ते आपण नंतर घालतोय. काय सुंदर दिसतंय बघा, सगळं रंगीबेरंगी मस्त.
ढोबळी मिरची घातल्यानंतर आपण झाकण ठेवलेलं नव्हतं, दोन मिनटं मोठा गॅस ठेवूनच परतून परतून आपण ते शिजवून घेतलंय अर्धवट. आता त्यामध्ये बाकीचे सगळे आपण सॉस घालूया, म्हणजे त्याला चव छान येईल. शेजवान चटणी घालतेय दोन चमचे, थोडीशी तिखट असते, आपल्या अंदाजानुसार कमी जास्त त्याचं प्रमाण आपण करू शकतो. आता आपण काय घालतोय, रेड चिली सॉस घालायचा आहे, तोही एक टेबलस्पून घातली आहे. डार्क सोया सॉस तोही एक टेबलस्पून घालूया. मिरपूड घालते आहे, साखर घालूया आणि आता टोमॅटो सॉस तोही दोन टेबलस्पून, सगळा काढला होता तो दोन टेबलस्पून सॉसही आपण त्यामध्ये घातलाय. सगळं मिक्स मिक्स करून घेऊया. विनेगर पण एक टेबलस्पून घालते आहे. मस्त वास सुटलाय. आता यामध्ये आपण तो शिजवून घेतलेला एटी पर्सेंट जो आपण भात शिजवून घेतलाय तो यामध्ये घालायचा आणि एक वाफ आणायची की आपली शेजवान राईसची डिश तयार. आता यामध्ये आपण हा भात घालूया. बघा काय सुंदर मोकळा मोकळा भात झालाय. आपण तो शिजवलेला राईस घालून छान सगळं मिक्स करून घेतलंय. इथे मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे की आपण जसं पोहे किंवा इतर मसाले भात करताना असं चमच्याने असं असं हलवतो त्या पद्धतीने हा भात हलवायचा नाही. आपण अगदी अल्लद हाताने झारा खालती घालायचा आणि नुसता वर असा उचलून घ्यायचा. म्हणजे काय होतं की ती भाताची शीतं अख्खी राहतात, शीतं तुटत नाही. अगदी दोन मिनिटं आपण हा भात झाकून वाफवूया. आपण एटी पर्सेंट शिजवला होता की नाही तो भात, असं दोन मिनिटं ठेवल्याने अगदी व्यवस्थित तो भात छान तयार होईल. आपला शेजवान फ्राईड राईस तयार झालाय बघा. त्याच्यावर थोडंसं स्प्रिंग ओनियन मी म्हटलं होतं ना गार्निशिंग करायला ठेवलंय, ते घालूया आणि डिश तयार करूया.
आपला शेजवान फ्राईड राईस करून तयार झालाय. बघू शकता काय सुंदर दिसतंय की नाही रंगीबेरंगी, आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपला भात तयार झालाय. माझी एक दोन वर्षाची नात आहे, तिची गंमत सांगते तुम्हाला. तिला हा भात खूप आवडतो, हा राईस. कधीही हॉटेलमध्ये गेलं की तुला काय घ्यायचं असं विचारलं की तिला शेजवान राईस तर बोलता येत नाही, मग ती म्हणते मला लाल भात पाहिजे. तुमच्याकडेही अशाच काही आठवणी असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आजचा शेजवान राईसचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये लिंक शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असलात, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. आज आपण ज्या प्रमाणामध्ये हा शेजवान राईस केलाय तो साधारण पाच ते सहा माणसांना अगदी व्यवस्थित पुरेल असा तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने शेजवान राईस तयार करा आणि मला नक्की कमेंट द्या. पुन्हा आपण लवकरच अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.